Hello friends, Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आज रगडा आणि पॅटीस बनवणार आहे आणि त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आजच्या या ब्लॉगला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण रगडा बनवून, या ठिकाणी मी रगडा बनवण्यासाठी हे पांढरे बटाणे घेतले होते आणि हे सकाळीच मी भिजू टाकले होते आणि आता याला मी फोडणी देणार आहे आणि कुकरमध्ये 3-4 शिट्ट्यांमध्ये शिजू देणार आहे. या ठिकाणी मी कुकरमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये मोहरी घालून घेऊया. त्यानंतर कांदा घालून घेऊया. आता यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट घालून घेऊया. त्यानंतर आता आपण यामध्ये सर्व मसाले घालून घेऊया. यामध्ये जिरा पावडर, धने पावडर, हळद, लाल तिखट हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आणि आता आपण हे मटर यामध्ये टाकूया. हे पांढरे वाटाणे शिजायला खूप वेळ लागतो, म्हणून या ठिकाणी आधी रगडा बनवून घेऊया आपण. आता यामध्ये आपण काळा मसाला घालणार आहे. मी एकदम सिंपल रगडा बनवणार आहे. 5 मिनिटं आपण हे तेलामध्ये होऊ देणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालून याला 4 शिट्ट्या होऊ देणार आहे. आता 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. मी यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. मी यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. यामध्ये 3 चम्मच मीठ घालून घेतलेलं आहे मी. आणि मी हा रगडा एकदम सिंपल बनवणार आहे, कारण आपण रगडा पॅटीजवर वरून दही आणि खटाई तर घेतच असतो. आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कुकरचे झाकण लावून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी हे बेसन बर्फी सुद्धा बनवत आहे, परंतु याचा व्हिडिओ मी शूट केला नाही कारण माझे बाळ खूप रडत होते. तर या ठिकाणी या कुकरमधलं जे पाणी आहे ते उकळत आहे. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊ आणि याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊ.
चला तर मग याची शिट्ट्या होईपर्यंत आपण पॅटीस बनवायला घेऊ. या ठिकाणी मी हे 4 आलू उकडायला घेतले होते आणि याचे मी पूर्ण साल वगैरे काढलेली आहे आलूची. आता या ठिकाणी आपण पॅटीस बनवून घेऊया. सर्वात पहिले मी ह्या आलूला मॅश करून घेते. या ठिकाणी मी आलू चांगले मॅश करून घेतलेले आहे. आता यामध्ये ह्या आलूला चांगली बाइंडिंग येण्यासाठी मी या ठिकाणी हा कॉर्नफ्लोअर घालत आहे. कॉर्नफ्लोअरमुळे काय होतं, त्या पॅटीसला चांगली बाइंडिंग येते. आणि यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. यामध्ये 2-3 चम्मच मी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर लाल तिखट घालून घेऊया थोडंसं, थोडंसं धने पावडर. आणि आता आपल्याला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपल्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर आपण ब्रेड क्रम्ब सुद्धा वापरू शकता. या ठिकाणी माझा हे पॅटीसचा आटा बनवून तयार आहे. आता आपण याचे छोटे छोटे पॅटीस बनवून घेऊया. चला तर मग मी आता पॅटीस बनवून घेते. त्यासाठी मी हाताला तेल लावते. आपल्या दोन्ही हाताला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी मी हा डोस्याचा तवा घेतलेला आहे. आपल्याला हे पॅटीस यावर शेकायचे आहेत. यावर थोडं तेल टाकून घेऊया आपण. या तेलावर आपल्याला हे पॅटीस शेकून घ्यायचे आहे.
याला इकडे टिक्की चाट सुद्धा म्हणतात. आपल्या हाताला परत परत तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपलं हे आलू आपल्या हाताला चिकटणार नाही. हे पहा, छान गोल्डन कलर आलेला आहे याला टिक्कीला. या सर्व टिक्की आपण पलटून घेऊया. हे पहा, या ठिकाणी ह्या 4 टिक्की झालेल्या आहेत आणि बाकीची टिक्की व्हायला वेळ आहे. छान त्याला आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत माझा रगडा बनवून सुद्धा तयार आहे. आता मी तोपर्यंत बारीक कांदा कापते, टोमॅटो कापते आणि दही खटाईची तयारी करते. या ठिकाणी मी बारीक कांदा टोमॅटो कापून घेत आहे.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी माझी टिक्की बनवून तयार आहे. या ठिकाणी आपण कुकरचं झाकण उघडून पाहूया आपला रगडा कसा झाला आहे. तर हे पहा, या ठिकाणी आपला रगडा बनवून सुद्धा तयार आहे आणि खूप छान असा रगडा बनलेला आहे आपला. आता मी पॅटीस चाट बनवून दाखवते. चला तर मी एक प्लेट घेतलेली आहे आणि ह्या प्लेटमध्ये आपण एक पॅटीस ठेवणार आहे. हे पॅटीस ठेवलेलं आहे आणि आता आपण यावर हा रगडा घालून घेऊया. यावर आपण हा रगडा घालून घेऊया. थोडी कोथिंबीर घालून घेऊया. या ठिकाणी पॅटीवर रगडा घालून घेतला, त्यावर थोडी कोथिंबीर, थोडासा कांदा. या ठिकाणी मी दही सुद्धा करून घेतलेला आहे मिक्सरमधून, दही सुद्धा घालून घेऊया. या ठिकाणी चिंचेची चटणी आहे. त्यानंतर बारीक चिरलेले टोमॅटो, या ठिकाणी बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेत आहे. थोडं काळं मीठ सुद्धा घालून घेऊया. या ठिकाणी काळं मीठ घालून घेऊया आपण. त्यानंतर सर्वात शेवटी म्हणजे बारीक शेव. या ठिकाणी भरपूरशी अशी बारीक शेव घालून घेणार आहे. आणि सर्वात शेवटी त्यावर पुन्हा कांदा. तर हा पहा, या ठिकाणी माझं रगडा पॅटीस बनवून तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा या खायला. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.